नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत मस्त असं कोळंबी सुकी किंवा कोळंबी मसाला, ज्याच्यामध्ये मी फक्त कांदा आणि टॅमॅटो वापरून झटकन असं एक कोळंबी रेसिपी रेडी केलं आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे कोळंबी साफ करून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी 2 कांदे 2 टॅमॅटो बारीक चिरून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलं आहे. इथे मी आता टोप ठेवते. टोप चांगलंच गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करून ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. ही सर्व रेसिपी गॅसची फ्लेम बारीक करूनच करायची आहे. आता बघा मी कांदा टाकला. कांदा चांगलाच आपल्याला परतून घ्यायचा आहे, गुलाबी रंगाचा होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा चांगलाच परतला, ह्याला आपण 2 मिनटं झाकून ठेवूया. आता बघा 2 मिनटानंतर चांगला आपला चांगलाच गुलाबी कलरचा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करू कांदा आणि कोथिंबीर. ह्याला पण आपण चांगलंच मिक्स करूया आणि 2 मिनटं पुन्हा झाकून ठेवूया. 2 मिनटानंतर बघितलं कांदा टॅमॅटो शिजलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्या आवडीनुसार सर्व मसाले घालायचे, जसं मीठ, हळद, गरम मसाला, घरचा मसाला आणि काश्मीरी चिल्ली पावडर. त्याच्यानंतर ॲड करायचं आपल्याला कोळंबी, जी आपण कोळंबी साफ केली होती ती. आता यांना आपल्याला चांगलंच मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं, ह्याला 2 मिनटं पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघा सर्व ही प्रोसेस आपल्याला बारीक गॅसवरतीच करायची आहे. झालं आता 2 मिनटानंतर बघा मस्त बघा आपलं कोळंबी, कांदा, टॅमॅटो सर्व शिजलेलं आहे. तरी पण आपण ह्याला 2 मिनटं पुन्हा झाकून ठेवूया. बघा 2 मिनटानंतर बघितलं मस्त असं आपला कोळंबी मसाला रेडी झाला आहे. बघा फक्त ही पटकन होणारी अशी रेसिपी आहे. ह्याच्यात फक्त मी 2च वस्तू वापरल्या आहे, कांदा आणि टॅमॅटो. वरून मस्त अशी कोथिंबीर घालूया, आपली रेसिपी रेडी आहे. जर तुम्हाला पण असे रेसिपी बनवायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.